नमस्कार, मी तृप्ती. चला तर हिवाळा आहे आणि हिवाळ्यांमध्ये हिरव्या सोल्याची भाजी तर व्हायलाच हवं. एकदम गावरान पद्धतीने गावामध्ये मिळतो तशा पद्धतीने ही भाजी तयार होतो आणि अगदी कमी साहित्य आणि कमी मसाल्यांमध्ये ही भाजी तयार होते. चवीला अप्रतिम ही भाजी लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे हिरवे सोले घेतलेले आहे, त्याला छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि बॉईल करायसाठी मी त्याला 10 मिनिटासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी थोडं हळद आणि थोडंसं तेलाचा थेंब घालून त्याला बॉईल करायसाठी ठेवलेलं आहे. इथे मी 2 कांदे वापरलेले आहे. एक कांदा उभा चिरून घेतला आहे, एक आडवा चिरून घेतलेला आहे, यानी की बारीक काप केलेले आहे. त्यानंतर मी इथे 2 टोमॅटो उभे काप करून घेतलेले आहे साधारण. त्यानंतर कोथिंबीरचे देठं वेगळे आणि कोथिंबीर वेगळी करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे काळ्या पाटीचं खोबरं वापरलेलं आहे, हेच वापरायचं, एकदम चव अशी गावरान येतं. त्यानंतर इथे लोखंडाचा तवा आहे, लोखंडाच्या तव्यावर ही भाजीचा मसाला आपण भाजणार आहोत. कांदा हा भाजून घ्यायचा आहे, त्यानंतर खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. बघूया, चेक करूया, आपले छान हरभरेसुद्धा छान झालेले आहे. त्यानंतर आपण इथे आता मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आहे. खोबरं आधी बारीक करायचं, त्यानंतर कांदा बारीक करायचा, कारण याचं खोबरं जर आधी बारीक केलं तर कांदा मस्त येतं, स्मूथ बॅटर तयार होतं. त्यानंतर इथे आपण टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. जे कोथिंबीरचे देठं होते ते सुद्धा टोमॅटोच्या पेस्टमध्ये घातलेले आहे. त्यानंतर इथे बघू शकताय आपण मस्त कढई घेऊन त्यामध्ये तेल घातले, कांदा घातलेला आहे. कांदा झाला की त्यामध्ये लसूण घातलेलं आहे, जिरं आणि लसणाचा पेस्ट घातलेला आहे. मी ते अद्रक वापरले नाही, कारण गावांमध्ये अद्रक काही वापरत नाही, जास्त मसालेसुद्धा वापरत नाही. तर तशीच भाजी आज आपण बनवून दाखवत आहे. कांदा झालेला आहे, लसूणसुद्धा झालेला आहे. त्यानंतर कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण केलेलं आहे, टाकलेलं आहे. एक वाफ काढलेली आहे, बघू शकताय साधारण तेल सुटलं आहे. त्यानंतर जे मसाल्याचं मिक्सरचं पाणी होतं ते मी टाकलेलं आहे त्यामध्ये आणि त्यानंतर परत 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 करून एक वाफ काढून घेतलेली आहे. मस्त एक वाफ काढ झालेली आहे. आपला छान कांदा आणि खोबऱ्याचा मसाला झाला आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे टोमॅटोची पेस्ट आणि कोथिंबीर जे घातली होती ते घालायचे आहे आणि मस्त असं करपून भाजून घ्यायचं आहे. मस्त छान बघू शकताय, मस्त मसाला कोट झालेला आहे आणि तेलसुद्धा त्याला सुटलेलं आहे. मस्त होतं मसाला. सगळ्यात जास्त भाजीला जी चव येते ते मसाला भाजणीमध्ये. मसाला छान भाजाला तर भाजीला एकदम चव आणि तवंगसुद्धा येतं. त्यानंतर मी ते मसाल्यांमध्ये एकदम कमी साहित्य म्हणजे फक्त मिरची, कसुरी मेथी, हळद, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर वापरले. मग नाही मसाला वापरला यामध्ये गरम मसाला आणि नाही मी ते धने पावडर वापरले. त्यानंतर मस्त पाणी घातलेलं आहे आणि एक वाफ काढून घेतलेली आहे.
बघू शकता इथे मस्त तवंग सुटलेला आहे भाजीला आणि एकदम अशी खुशबू तर खूप मस्त येत आहे. खूप मस्त सुगंध येऊन राहिला आहे. त्यानंतर इथे आपण जे हिरवे दाणे वाटाणे आपले सॉरी होते ते आपण याच्यामध्ये घातलेले आहे. मस्त त्याला भाजीमध्ये मसाल्यांमध्ये कोट होऊ दिलेला आहे. त्यानंतर पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून तिथे एक वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता की ते छान असा तवंग आलेला आहे. आता इथे एक वाफ आली आहे. त्यानंतर आपण आपली भाजी चेक करूया. वाह, काय मस्त भाजी झालेली आहे. एकदम अशी झणझणीत आणि तर्री रस्सेदार ही भाजी झालेली आहे. चला तर मग ही भाजी आपण पोळी, भात, गरम गरम भात किंवा भाकरीबरोबर ही भाजी खाऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. तुम्हीही बनवा. मस्त झाली. कशी झाली?